Kolhapur च्या राजकारणामध्ये दोन घराणे खूप फेमस आहेत आणि त्या दोन घराण्यांच्या अवतीभोवती जे राजकारण फिरतं ती दोन घराणं म्हणजे mahadik आणि पाटील घराणं. सतेज पाटील आणि dhananjay mahadik यांच्यातला वाद हा सर्वज्ञात आहेच. या घराण्यांचा प्रभाव असणारा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर दक्षिण मतदारसंघ आणि याच मतदारसंघाचा आढावा दोन हजार एकोणवीस ची परिस्थिती आणि दोन हजार चोवीस ला नेमकं राजकारण कसं असू शकतं याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार नऊ साली लोकसंख्येच्या आधारावर kolhapur दक्षिण हा मतदारसंघ उदयास आला. दक्षिणची भौगोलिक रचना बघितली तर यातला बराच अंशी भाग हा kolhapur शहर यामध्ये असलेला दिसून येतो आणि राहिलेला भाग हा आजूबाजूच्या खेड्यांमध्ये विखुरलेला आहे. म्हणजे शहरी आणि ग्रामीण ह्या दोन्ही भागामध्ये असलेला मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर दक्षिण मतदारसंघ. याचा प्रभाव हा निवडणुकीवर दिसून येतोच. दोन हजार नऊ साली सतेज उर्फ बंटी पाटील आणि dhananjay mahadik यांच्या विरोधात निवडणूक झाली आणि या चुरशीच्या निवडणुकीमध्ये dhananjay mahadik अपक्ष असताना सतेज पाटील काँग्रेसतर्फे उभे होते आणि सतेज पाटील यांचा या निवडणुकीत विजय झाला. दोन हजार चौदाचं साल आलं. दोन हजार चौदाला अखंड भारतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट होती आणि याचा प्रभाव काही अंशी Kolhapurात दिसून आलाच. सतेज पाटील यांचा पराभव करून अमल mahadik यांनी kolhapur दक्षिणमध्ये विजय मिळवला. त्यानंतर आलं दोन हजार एकोणवीसचं साल. मध्यंतरी सतेज पाटील हे विधान परिषदेवर निवडून गेले आणि सतेज पाटील यांनी Kolhapurात आपला राजकीय जम बसवायला सुरुवात केली. काँग्रेसच्या वरिष्ठांचे जवळचे आणि आपला जम हा Kolhapurमध्ये बसवल्यानंतर सतेज पाटील हे थेट जनतेतून निवडणूक न लढता दोन हजार एकोणवीस साली त्यांनी त्यांच्या पुतण्याला म्हणजे ruturaj patil यांना निवडणूक रिंगणात उतरवले आणि ruturaj patil यांनी दोन हजार चौदाचा बदला घेतला आणि ते जिंकून आले. एकंदरीत काय, mahadik आणि पाटील या घराण्यावर ही निवडणूक ठरते. दोन हजार चोवीस ला नेमकं चित्र काय असेल, कारण का इतिहास जर पाहिला तर यामध्ये बऱ्याच घराण्यांनी, बऱ्याच लोकांनी यामध्ये संघर्षाच्या काळात त्यांचा जीव गेला आणि संघर्ष हा टोकाचा ठेवून या घराण्यांसाठी आपलं राजकारण ठेवलेलं दिसून येतं. शहरी भाग विचार केला तर उजगाव, पाचगाव, मोरेवाडी किंवा या संलग्न कळंबा हे जे प्रदेश आहेत हे भाग लोकसंख्येच्या दृष्टीने खूप मोठे दिसून येतात आणि ग्रामीण भागामध्ये गटातटाचं राजकारण, दुधाचं राजकारण आणि सहकारी संस्थाचं राजकारण याच्यावर तिथली परिस्थिती ठरते.
पण दोन हजार एकोणवीस पासून चोवीस मध्ये विचार केला तर ruturaj patil हे निवडून आल्यापासून त्यांचा संपर्क मतदारसंघामध्ये नेहमी दिसून येतो, पण ते जेवढे ऍक्टिव्ह असायला पाहिजे होते तेवढे ऍक्टिव्ह असलेले दिसून येत नाहीत. त्यांचा अजूनही पूर्ण भर किंवा त्यांची ताकद ही सतेज पाटील हीच म्हटली जाते. मग दोन हजार चोवीस ला काका मला वाचवा अशा पद्धतीचा आवाज असेल की सतेज पाटील वेगळी काही खेळी करू शकतात हे पाहावं लागेल. कारण का सतेज पाटलांचा विचार केला तर शारंगधर देशमुख, शशिकांत खोत, विलास पाटील यासारखे दिग्गज उमेदवार हे जिल्हा परिषद लेवलचे जरी असले तरी एखाद्या आमदारापेक्षाही जास्त संपर्क त्यांचा या मतदारसंघात होतो आणि हेच शिलेदार हे ruturaj patil यांना तारतील का हे पाहावं लागेल. दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर अमल mahadik हे दोन हजार एकोणवीस ला पराभूत झाले. पराभूत झाल्यानंतरही त्यांचा संपर्क या मतदारसंघामध्ये हा कमी झाला होता, पण तो नंतर वाढताना दिसून येतो. कारण का हे पराभूत असूनही त्यांनी आणलेला निधी हा सर्वांचं लक्ष वेधून घेणार आहे. विधान परिषदेतील इतर आमदार गोपीचंद पडळकर किंवा इतर त्यांचे जुने सहकारी यांच्याकडून त्यांनी कोल्हापूर दक्षिणमध्ये निधी आणलेला दिसून येतोच. यानंतर बऱ्याच ग्रामपंचायतीच्या इलेक्शन झाल्या, यामध्ये मात्र अमल mahadik यांनी अजून प्रभावी काम केलं असतं, त्यांच्या बाजूने अजून ग्रामपंचायती आल्या असत्या असं जनमानसात म्हटलं जातं. कारण का उजगाव, त्यानंतर पाचगाव यासारख्या मोठ्या गावातल्या ग्रामपंचायती त्यांनी हरल्याच. यासोबतच नागाव किंवा इतर छोटी मोठी गावांमधल्या ग्रामपंचायती ह्या थोडक्या मतांमध्ये त्यांनी हरल्या. याचा परिणामही येणाऱ्या विधानसभेमध्ये दिसून येऊ शकतो. दोन हजार एकोणवीस मध्ये बेचाळीस हजारांच्या मताधिक्याने अमल mahadik यांचा पराभव करून ruturaj patil निवडून आले. पण दोन हजार चोवीस साली नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये हे मताधिक्य कुठेतरी कमी झालेलं आहे आणि शाहू महाराज यांना लीड थोडं मिळालं, पण ते अवघ्या सहा हजार मतांच्या आसपास होतं. म्हणजे एकूण काय की हे मताधिक्य कमी मिळालं याचा अर्थ अमल mahadik निवडून येतील का, तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये खूप परिश्रम घ्यावे लागतील, हेच ग्राउंडवरली परिस्थिती कळते. विधानसभेच्या निवडणुकीसाठी अवघे तीन महिने राहिले आणि यामध्ये सतेज पाटील वेगळी निवडणूक यंत्रणा राबवू शकतात का हे पाहावं लागेल. कारण का राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना जर जम बसवायचा असेल आणि मोठं नेतृत्व जर राज्याच्या राजकारणात घडवायचं असेल तर त्यांना लोकांमधून निवडून यावं लागेल असं म्हटलं जातं. तर सतेज पाटील पुन्हा एकदा दक्षिणमध्ये उभारतील का हाही प्रश्नचिन्ह आहेच. अमल mahadik यांनी गेल्या दोन वर्षामध्ये राबवलेला जनसंपर्क, लोकांसाठी केलेली कामं आणि गोकुळच्या वेळेला त्यांना दिलेली साथ ही शौमिका mahadik यांची कौतुकास्पद मानावे लागेल. कारण गाव चलो अभियान किंवा गावागावांमध्ये शासकीय योजना पोहोचवण्यासाठी शौमिका mahadik अग्रेसर असलेल्या दिसून येतातच. म्हणजे एकंदरीत काय, mahadik विरुद्ध पाटील हा संघर्ष अटळ आहेच. तर तुम्हाला काय वाटतं की कोल्हापूर दक्षिण याची निवडणूक ही हाय व्होल्टेज होईलच, पण यामध्ये बाजी नेमकं कोण मानेल सतेज पाटील या निवडणूक रिंगणात असतील का? ruturaj patil जर निवडणूक रिंगणात असतील तर ते स्वतःच्या जीवावर निवडून येतील की काका मला वाचवा या पद्धतीची हाक देतील? अमल mahadik ह्या निवडणूक रिंगणात असतीलच, पण ते निवडून येतील की शौमिका mahadik, dhananjay mahadik यांची साथ घेऊन आणि महायुतीची ताकद घेऊन ते निवडणूक रिंगणात आपली बाजी मारतील, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला जोडलेले राहा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुर्तास धन्यवाद.